आज आपण कुठले फर्टिलायझर द्यायचे, त्यानंतर सूर्यप्रकाश, पाणी केव्हा द्यायचे व आपले झाड इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, हे सर्वच आज आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण Kalanchoe plantबद्दल बोलणार आहोत. तर माझं जे Kalanchoe plant आहे त्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि थंडीमध्ये भरपूर असे फुलं येतात. तर साधारणतः ऑक्टोबरपासून याला कळ्या यायला सुरुवात होते आणि हे फूल साधारणतः एक महिनाभर एकदम व्यवस्थित राहते आणि ह्या फुलांचा पिरियड साधारणतः ऑक्टोबरपासून तर फेब्रुवारी मार्चपर्यंत असतो. पूर्ण थंडीमध्ये याला भरपूर असे फुलं येतात, गुच्छाच्या स्वरूपात येतात. त्याच्यानंतर यामध्ये छोटी साईज, मोठी साईज, भरपूर असे वेगवेगळे कलर्स, त्याच्यानंतर डबल पॅटल, सिंगल पॅटल असे भरपूर अशा व्हरायटीज आहेत. तर माझ्याकडे गुलाबी आहेत, व्हाईट आहेत, त्याच्यानंतर लाल कलर आहेत. तर प्रत्येक प्लांटला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. काहींचे प्लांट छोटे आहेत माझे, तर काही 2 वर्षाचे प्लांट आहेत, तर काही ह्या कटिंग मी आत्ता लावलेले आहेत. तर साधारणतः 5-6 महिने झाले आहेत या कटिंग लावून. तर खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. हे प्लांट तुम्ही कटिंगपासून पण ग्रो करू शकता. कटिंगपासून पण एकदम सुंदर असे ग्रो होतात. आणि फक्त याला लावताना कुठली काळजी घ्यायची व कुठली माती वापरायची हे आज आपण बघणार आहोत. तर ह्या प्लांटसाठी जास्त करून रेतीयुक्त माती हवी असते. जास्त गार्डन सॉईल घ्यायची नाहीत, म्हणजे भरपूर अशी प्रमाणात वाळूचं प्रमाण जास्त घ्यायचं, गार्डन सॉईल थोडी कमी घ्यायची. त्याच्यानंतर खत घ्यायचं, कंपोस्ट घ्यायचं, तुम्हाला ज्या अवेलेबल असेल तुमच्याकडे शेणखत असेल तर तेही चालेल. त्यानंतर थोडंसं 2 चमचे नीमखली, हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये कटिंग लावा. एकदम झटपट अशा कटिंग्स आपल्या ग्रो होतात आणि त्यानंतर 3-4 महिन्यात तुमच्याकडे फुले यायला तयार होईल. तर हे प्लांट तुम्ही बघू शकता, गुच्छाच्या स्वरूपात याला भरपूर असे फांद्या वगैरे येतात जे गुच्छाच्या स्वरूपात दिसतात. आता तुम्ही माझं प्लांट बघू शकता, हे 2 वर्षाचं आहे, एकदम सुंदर झालेलं आहे. भरपूर अशा फांद्या येऊन बुशी पण झालेल्या आहेत. आणि बाकी ह्या 2-3 कटिंग मी आता 3-4 महिन्यापूर्वी लावल्या, त्याही एकदम सुंदर झालेल्या आहेत. या प्लांटला भरपूर असा सूर्यप्रकाश नको असतो. साधारणतः सकाळी 2 तासाचा कोवळा सूर्यप्रकाश मिळाला तरी भरपूर असतो. त्यानंतर ह्या प्लांटला तुम्ही 3-4 दिवसातून पाणी टाकत चला, कारण ह्या प्लांटला जास्त पाणी लागत नाहीत आणि जास्त पाणी टाकलं तर याचे पानं खराब होऊन जातात.
त्यामुळे आपले जे झाडाची मुळं आहेत ती पण खराब व्हायला सुरुवात होते आणि आपले प्लांट खराब होऊन आपल्या गार्डनमधून निघून जाईल. त्यासाठी याला 3-4 दिवसातून पाणी टाका व याला DAPचे दाणे साधारणतः 7-8 दाणे आपल्या झाडांच्या थोड्याशा काही अंतरावरती दिले तरी आपल्या झाडाला भरपूर अशा कळ्या येतील. त्यानंतर तुम्ही याच्यासाठी राखीच्या पाण्याचाही वापर करू शकता. सरसोची खली आणि जे राख आहेत ते घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यामध्ये पाणी मिक्स करून तुम्ही आपल्या प्लांटला थोडे थोड्या प्रमाणात दिले तरीही आपल्या प्लांटला भरपूर असे फुलं येण्यास मदत होते. व <clears throat> या झाडाला तुम्ही बघू शकता थोडंसं पावसाळ्यात त्रास होतो. पावसाळ्यात याला थोडंसं आळीचं प्रमाण लागतं, त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही या प्लांटची जरा काळजी घ्या किंवा सेमीशेड एरियामध्ये ठेवा. भरपूर पाणी हा प्रकारच याला नको असतो. जर जास्त पाणी झाले तर पूर्ण झाड खराब होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही त्याला सेमीशेड एरियात ठेवा. पावसाळ्यामध्ये जर आपण ह्या झाडाची काळजी घेतली तर वर्षभर आपल्याकडे हे प्लांट एकदम सुंदर असे राहू शकते. बाकी थंडीमध्ये तर आपल्याला भरपूर असे फुलं मिळतात, भरपूर असे आपल्या गार्डनची या फुलांमुळे शोभा वाढवते. आणि या प्लांटची एक खासियत म्हणजे हे प्लांटला जर एक फूल आले तर साधारणतः ते महिनाभर सुकत नाहीत. त्यामुळे आपलं जे प्लांट आहे ना ते भरपूर असं फुलांनी भरगच्च असं दिसतं आणि याच्या कटिंग पण एकदम सुंदर ग्रो होतात. तर बघा, तुम्हाला जर तुमच्या गार्डनमध्ये लावायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, लावा. त्यानंतर याचे जे थोडेफार पिवळे पानं झाले आहे ते अधूनमधून काढून टाका. बाकी ह्या प्लांटला कुठल्याही हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात कुठल्याही किड्यांचा प्रादुर्भाव होत नाही. पावसाळ्यात काळजी घेतली तर बाकी कुठल्याही सीझनमध्ये ह्या प्लांटला खराब होण्याचा काही चान्सेस नसतो. त्यानंतर तुम्ही ह्या प्लांटचं फुलं जे आहेत ना ते डबल पॅटर्न, सिंगल पॅटर्न यामध्ये पण येतात. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा Kalanchoe plant आवडले असेल तर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये नक्की ट्राय करा, लावा. व माझा प्लांट जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.